नमस्कार मंडळी, आज बऱ्याच दिवसांना आपण व्हिडिओ करतोय. गणपतीचा गणपती आल्यानंतर एक चालू केलेला आपण, त्यानंतर दुसरा केलाच नाही आपण, कारण प्रत्येकजण गणपतीच्या गडबडीत होती, त्यामुळे व्हिडिओ काय करता आला नाही. मी बी गडबडीतच असल्यामुळे मी बी व्हिडिओ केला नाही. आणि आता अशी होती की लंपी संदर्भात होती आणि म्हणजे फार वाईट वाटते असं सांगायला देखील की कसं असते तुम्हाला सांगतो, एखाद्याच्या घरातने एखादी व्यक्ती जाणं हे फार दुर्दैवाची गोष्ट आहे, मी ते फार वाईट आहे. त्या दादाने मला परत कमेंट्स केल्या की आईनं म्हणजे ज्या दिवशी गौरीचं आगमन होते त्या दिवशीच माझ्या घरातनं माझी लक्ष्मी गेली, त्यांची कालवड लंपीमुळे दगावल्या. आपण त्यांना सचिन तामानेचा देखील पत्ता दिलेला, फोन दिलेला. पण काय होतंय की जर आजार बळावलाच असेल तर औषध थोडंसं काम करायचं पर कमी येते. त्यांनी बरेचसेच उपाय केलेत, डॉक्टर केले म्हणले, पुन्हा ते कडुलिंबाच्या पानाने परत केले, मिठाचं पाणी असं काय काय म्हणजे अं, सीताफळीच्या पानांचा रस पी काहीतरी ते म्हणजे उकळून त्याच्या आंघोळ घातल्या, जखमेवर हळद ते असं म्हणजे की बरेच प्रकार त्यांनी केल्यात. पण शेवटी आता कसं आहे, जर आजाराची म्हणजे हेच जर मोठे असेल तर त्याला आपण, आणि थोडक्यात तुम्हाला सांगतो की तिचं नशीब म्हणायचं थोडं तेवढं तिचं जगणंच ठेवलेलं आणि आपण तिची सेवा केली हे फार मोठं आहे. तुम्ही असं काही म्हणू नका की तुमच्या हातात तर तिची सेवा झाली, पुण्याचं काम झालं, शेवट तुम्ही तिचा चांगला केला. तर त्यांनी कमेंट्स मला अशी दिलेली की तुम्ही शेवटपर्यंत दादा म्हणजे एक ब्लॉक करा लंपी संदर्भात की लंपी होणे म्हणून काय करायचं आणि लंपी झाल्यानंतर काय काय करावं लागेल, तर त्या संदर्भात आपण एक ब्लॉक करूया नंतर आता. आणि दुसरी कमेंट अशी होती की गाईची केस गळत्यात पाडीची, तर कसा विषय आहे, तुम्ही म्हणतायत केस गळतात, आता माझ्या ह्या पाडीची देखील केस गळतात बघा. हो.
तर दिसलं नाही एवढं.
हे जर बघितलं तुम्ही तर
हाताला दाखवा तुमच्या.
हो, असे केस माझ्या हाताला लागलेले असतात. तर हे कसं असतंय, बारीक लव याची जात्या म्हणजे मोठी लव आणि बारीक लव अशी येत्या. हे आता एवढे अग्रेसिव्ह झाल्यात की मोकळं सोडलं की डायरेक्ट अंगावर जायचं काम चालू झालंय. म्हणून मी आज मुद्दा मी एकटीला घेतल्या इथं, आणि उद्या मी गंगा आपल्या ह्याला घेणार आहे तिरुमलाला. तर केस जर मग जात असतील तर मला तुम्ही फोटो पाठवा, म्हणजे बेस्ट पे की कालवडीचा फोटो एक पाठवा, म्हणजे आपल्याला काय करता येईल की त्या संदर्भात काय नेमकं झालं हे बघा येईल. आणि तिसरी कमेंट्स अशी होती की दादा माझ्या कालवडीला सात महिने झालेत गाभण जाऊन, काय खुराक द्यायचं? तर दादा मी तुम्हाला सांगतो, मी का त्या म्हणजे माझ्या खुराकाची ॲडव्हर्टाईज करतोय असं नाही, आपण मी जे वापरतोय ते खुराक मी व्हिडिओमध्ये देखील केल्यात की तुम्ही देऊ शकताय ते खुराक. मी जे खाद्य वापरतोय ते तुम्हाला मी स्क्रीनवर दिसतोय, दाखवत होती ते खाद्य काय वापरतोय आपण, ते देखील तुम्हाला स्क्रीनवर दिसेल, ते तुम्ही वापरू शकताय.
आणि तिसरी कमेंट अशी होती, दादा खिल्लार गाय व्याल्यानंतर किती महिने दूध देते? आता तुम्हाला सांगतो, माझी गाय तर एक तीन महिने तर मागच्या वेताला मी ह्याच्या वेळा जेव्हा व्याली तेव्हा तीन महिने मी तिला म्हणजे तीन महिने दूध काढले. तीन महिन्यानंतर काय व्हायला लागले की तिचं दूध खारट लागायला लागलं. खारट दूध लागल्यानंतर मी स्वतः बंद केली. आता मला वाटतं आताही तिसरा महिना तिचा चालू आहे, म्हणजे गाभण होऊन आमच्या माझ्या गाईचा, आमच्या तिरुमलाचा. तर सर्वसाधारण अकरा तारखेला तिला तिसरा महिना संपतोय बघा. अजून देखील दूध म्हणजे व्यवस्थित आहे, खारट आलेलं नाही. तर कसं असतंय, जर तुम्ही लवकर दूध जर बंद केला तर पुढच्या वेळेला दूध जरा चांगलं निघतंय. आणि जर आपण रेग्युलर जर कसा तर शेवटी तिला दूध जर असेल तर तुम्हाला काढावं लागणार, नाहीतर मग दूध तसं जर ठेवलं तर मस्टर्ड होण्याचे चान्सेस जास्त असतात. मग दुधाच्या गाठी होणे, थानांना प्रॉब्लेम होणे, सडांना हा प्रॉब्लेम चालू होतोय. म्हणून जोपर्यंत खारट दूध येत नाही तोपर्यंत आपण काढायचं. आणि मग नंतर थोडंसं काय करायचं की खारट आल्यानंतर थोडंसं खाद्याचा प्रमाण एक महिनाभर कमी ठेवायचं, दूध जाते परत, आणि मग परत असं रेग्युलर चालू ठेवायचं. मी तर मागच्या वेळेला माझ्या तसं केलंय, खाद्य कमी केल्यानंतर आणि परत एक महिन्यानंतर परत वाढवलं आहे, असं असं केलं. आता चौथी कमेंट्स अशी होती, गोपाळ ठाकूर म्हणून आपले एक सबस्क्रायबर आहेत दादा, त्यांनी सांगितले की दादा मी तुमचे व्हिडिओ बघतोय पण तुम्ही तुमचं नाव पत्ता वगैरे असं रेफरन्स काय देत नाही. तर माझं नाव विनायक पांडुरंग माळकर, मी कोल्हापूरमध्ये राहतोय, कोल्हापूरमध्ये कसबा बावड्यामध्ये राहतो, माझा पत्ता आहे. पुन्हा नेहमीसारखंच आता आपण आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही व्हिडिओ बघितल्या बघितल्याबद्दल, तुम्ही माझा व्हिडिओ बघताय म्हणून मी तुमचे आभार मानतो, तुमचा मी ऋणी आहे. आणि असेच आपला चॅनल मोठा करा आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका, कारण आजचा व्हिडिओ झाल्यानंतर तुम्हाला आज व्हिडिओ बघितल्यानंतर मला नक्की कमेंट्स करा की काय पाहिजे तुम्हाला, आणखी माहिती काय पाहिजे. आता एक आपला लंपीचा व्हिडिओ करायचा आहे, ते माझ्या डोक्यात आहे, एक दोन तीन याला आपण ते करूया, एक दोन तीन वेळीच्या माहिती काढून तिची कशी कशी काय काय आणखी आपल्याला काय पाहिजे तर ते मला तुम्ही सजेस्ट करा, कमेंट्स करा. आणि कमेंट्स नक्की केल्याशिवाय आपण व्हिडिओ आपला परत करणार नाही असं होतं. हं ठीक आहे, नमस्कार, जय गोमाता. आपल्या राधानं देखील आपला धन्यवाद मानलाय, आवाज केला राधानं आपल्या, आणि अशी थांबत नाही कधी जास्त करून, मी मुद्दाम तिला आज थांबवल्या, अशी थांबत नाही. पण काय झालंय, खूप ॲग्रेसिव्ह झाल्या. ॲग्रेसिव्ह म्हणजे विषयच नाही. आणि त्यात म्हणजे महत्त्वाचं काय व्हायला लागलंय, एकवीस दिवसानंतर हिटला यायला लागल्या, त्यामुळे तब्येत थोडीशी कमी व्हायला लागल्या. काय दोन त्या अठ्ठेचाळीस तासमध्ये खातच नाही काय, नुसता दंगा करत्या, वडा वरडत्या, वडावडी चालू असत्या, त्यामुळं जरा तब्येत उतरायला लागल्या. आणि महत्त्वाचं म्हणजे थोडं आता जरा असं प्रदर्शनची बी तयारी चालू करणार आहे. गडहिंग्लजला प्रदर्शन आहे, जमलं तर आपल्याला न्यायचं आहे, नसेल तर आपण तिथलं प्रदर्शनाचं शूट दाखवणारच आहे.
नमस्कार करा बाळा, नमस्कार कर, कर नमस्कार, नमस्कार कर, कर नमस्कार, नमस्कार गुंड्या. हं? कुठे गुंड्या? बब्बे, हं? बब्बे.